नमस्कार, SANikalarang, मी नीदा बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी मी एका नातेवाईकांकडे गेले होते आणि माझी जी म्हणजे भावजयच होती ती, तर बऱ्यापैकी उदास उदास अशी दिसत होती. म्हटलं चल जरा बाहेर फिरून या, मोकळं वाटेल तुला. जर आधी मी तिला बोलतं केलं तर तिचं बिचारीचं मधल्यामध्ये सँडविच झालं होतं, कारण 90, 80, 85, 90च्या मधली सासू आणि तरुण सुना, तरुण दोन सुना असं सगळे एकत्र राहत होते. आणि दोन्ही पिढींकडनं हिच्यावर अपेक्षांचं गाठोडेच्या गाठोडे म्हणजे लादलेलं होतं की ही करणारच, ही करणारच. आणि आता तिला मात्र वया म्हणजे प्रमाणे झेपत नव्हतं. मी तिला म्हटलं, अगं तू स्पष्ट सांग ना की मला नाही जमत आहे. नाही नाही, सासूबाईंचं मी इतके वर्ष केलं, आता कसं बरं त्यांना नाही म्हणू, त्यांना वाईट वाटेल. अगं पण आता तुझंही वय राहिलं नाही ना, आणि तुला काही झालं तर तुझ्या सुनांना वेळ आहे का तुझ्याकडे बघायला? सुनांना नाही म्हणून बघ, असं कसं सुनांना नाही म्हणायचं, आपल्याला म्हातारपणी त्याच आधार आहेत ना. असं त्या सगळ्या दोलायमान अवस्थेत ती होती आणि त्याच्यामुळे ती इतकी खंगत चाललेली दिसत होती आम्हाला. तर मी तिला म्हटलं की अगं थोडंसं स्वतःकडे लक्ष दे, नाही तर म्हटलं एक दिवशी तुला काहीतरी खूप गंभीर झालं तर घरदार सगळंच कोलॅप्स होईल म्हटलं तुझं हे. तर असे आपल्या आजूबाजूला खूप जण असतात, म्हणजे त्याच्यात आपण सुद्धा आहे की आपण आपल्या पिढीनं तर सगळ्यांचं आपण केलेलं असतं, घरी केलेलं असतं, दारी केलेलं असतं. आणि आपण काही वेळेस अपेक्षांचं ओझं जे आहे ना हे आपल्याला आपल्या आवाक्यातलं नसलं तरीसुद्धा आपण जीव तोडून त्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत आणि अजून करत आहोत. आत्ताच्या पिढीचं मला मात्र खूप कौतुक वाटतं. मी खरंच सांगते की त्यांचं कौतुक मला का वाटतं की त्यांच्या आवाक्याच्या बाहेर असेल स्पष्ट नाही म्हणतात. आणि हे स्पष्ट नाही म्हणणं एक वेळेस माणूस दुखवल्या जाईल हे, पण या स्पष्ट नाही म्हणण्यामुळे त्या बऱ्यापैकी सेफ राहतात, सुरक्षित राहतात, त्यांच्या फिजिकली आणि मेंटलीसुद्धा त्या सुरक्षित राहतात. ही आत्ताच्या पिढीचं मला हे खरंच कौतुक वाटतं. आपण नाही म्हणायला लागलं तरीसुद्धा आपण भावनिकदृष्ट्या आपणच आपले मन खात राहतो, अरे आपण त्यांना नाही म्हटलं, आपण त्यांना नाही म्हटलं, आणि असं मग आपलं हा मग आपल्याला मानसिक थकवा येतो. ह्या सगळ्यावर मात करताना आपण काय केलं पाहिजे खरं सांगू का, खरंच आपल्याला नाही म्हणता आलं पाहिजे. ह्या सगळ्या म्हणजे तरुण पिढीकडनं शिकायचं की नाही म्हणायचं, थोडं भावनिकदृष्ट्या थोडं स्ट्रॉंग बनायचं. नाती तर आपल्याला टिकवायची आहेतच, पण नाही म्हणून सौम्य शब्दात नाही म्हणा की आता हो बाबा माझ्याकडनं वयाप्रमाणे होत नाही आहे.
जोपर्यंत नवऱ्याला सांगणार नाही की, कारण कोणाला दिसत नसतं, आपण जोपर्यंत करत असतो हसतमुखाने तर कोणाला कळतच नाही की आपल्याला काहीतरी होतं आहे, वयाप्रमाणे होतं आहे हे कोणाला कळतच नाही. तेव्हा स्पष्ट शब्दात सांगायचं की मला अगदी सारखं कडत बसतं असं नाही, पण आपल्या तब्येतीची सुद्धा कल्पना समोरच्याला द्यायची की हो आजकाल मला झेपत नाही. हे खरंच म्हणजे मला पटलं मला की आपल्याला हे स्पष्ट सांगता आलं पाहिजे. आपणही काय करतो, आपले नातेवाईक वगैरे आले, कोणी आलं की अगदी आपण खूप हिरहिरीने असं अगदी सागर संगीत स्वयंपाक करायला जातो आणि मग खूप दमतो. पूर्वी केलेलं आहे. मला माझा मुलगा नेहमी म्हणतो, आई अगं सगळ्यांना माहीत झालं की तुला छान येतं, आता तू साठीला काय प्रूव्ह करतेस की मला छान येतं, काही गरज नाही आहे. आजकालच्या मुलांचं बरं असतात की एक म्हणजे काहीतरी एक ठोस पदार्थ करायचा आणि मग छानपैकी गप्पा मारत तो खायचा वगैरे. म्हणजे अगदी बिर्याणी तर बिर्याणी करा, व्हेज बिर्याणी करा, पावभाजी करा, मिसळ करा आणि छान हसतमुखाने सगळ्यांनी एकत्र खायचं. आपल्या पिढीने काय केलं तर अक्षरशः डावं पाहिजे उजवं पाहिजे असं सागर संगीत ताट आपण करत गेलो आणि त्याच्यामुळे आपण खूप खूप दमत गेलो. हे भावजेला सांगताना मला पण माझे आठवत गेलं की अरे आपण ह्याच्यातनं गेलेलो आहो. फक्त मला वेळीच माझ्या मुलांनी सावध केलं की आई आता तुला कोणी मेडल देणार नाही आहे की हो बाबा तू सुपर वुमन आहेस, तू असं केलंस तसं केलंस, आता काहीतरी वन मील करायचं. आणि ह्याच्यावरच म्हणायला लागले आत्ताच्या पिढीला चालतं आणि तुमच्याही पिढीला आता आहार कमी झालेला असतो, त्यामुळे म्हणाली असं काहीतरी एक छानपैकी करायचा पदार्थ आणि छान गप्पा मारत एखादा विकत आणायचा, स्वीट डिश एखादी विकत आणायची. असं हे मुलांनी मला सुचवलं आणि मला त्याचं पटलं की खरंच हे असं पण जमायला म्हणजे जमलं पाहिजे आपल्याला. तर आमच्या पिढीला हे थोडंसं अजून जमवून घेताना थोडंसं असं असं होतं बरं का, म्हणजे द्विधा मन होतं. तर प्रयत्न केला की नक्कीच जमतं. तुम्हीसुद्धा हे करून बघा. नाही म्हणाय शिका. काही वेळेस आपल्याला आपली तब्येतीचं कारण द्या, कारण असतंच, कारण म्हणून नाही आहे. तब्येत आपली खरखर जर बिघडलेली असेल तर सांगा की माझी तब्येत बरी नाही, तुम्ही नंतर येऊ शकता का. आणि असंच की परत अगदी सागर संगीत करण्यापेक्षा सगळं छोटंसं काही ते करा आणि तो दिवस तो प्रसंग साजरा करा, जेणेकरून सगळ्यांनाच त्यातनं आनंद मिळेल. मला वाटतं तुम्हाला हे पटलं असेल. पटलं असेल तर नक्की आणि तुमचेही अनुभव खालती कॉमेंट्समध्ये लिहा बरं का, की तुम्हाला असं काही कधी झालं आहे का <laughs> अपेक्षांचं ओझं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.